पण त्यांनी ती डेडलाईन दिली की 9पर्यंत अजिबात चालणार नाही, कॉलेज सुटलं की सरळ आपलं घरी यायचं. मग मी तो विषय सोडून दिला, म्हटलं जाऊ दे, जबरदस्तीने काही करायला नको. जर आपल्या
sapni आणि तुमचं ओरिजिनल नाव ह्या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. sapni हे कॅरेक्टर प्ले करायला किंवा रोल करायला तुम्हाला जो त्रास झाला किंवा सातारची भाषा यूज करता येत नव्हती, तुमचं नाशिक गाव आहे, मुंबई गाव आहे, ह्या दोन्ही भाषाच्या पलीकडची ही भाषा आहे आमची.
एका लाईनमध्ये जर सांगायचं झालं ना मुलींसाठी, तर तुम्हाला जर अभिनय क्षेत्रात जर खरंच करिअर करायचं असेल ना, तर गरज नाहीये की तुम्हाला वेस्टर्न कल्चरच फॉलो केलं पाहिजे.
स्वागत आहे तुमचं मनातले बोल या मराठी यूट्यूब पॉडकास्टमध्ये. तर आज आपल्याला भेट दिली पूजा संसारी म्हणजेच गावठी मॅटरमधल्या sapni यांनी. मॅडम, तुमचं मनातले बोल या मराठी पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत करतो.
Thank you.
तुमचा इथपर्यंत येण्यापर्यंतचा प्रवास हा आजपर्यंत कोणाला माहीत नाही आहे. तुमच्या शब्दामध्ये व तुमच्या मनातून शब्द निघतील तसे आम्हाला तुमचा इथपर्यंत येण्यापर्यंतचा प्रवास हा कळला तर खूप छान होईल.
नक्कीच. मी मुंबईतल्या चाळीतल्याच घरात राहते अजूनही आणि लहानपणापासूनच म्हणजे गरिबीच, असं मिडल क्लास पण म्हणता येणार नाही, गरिबीच. कारण माझे वडील एक गल्लीच्या बाहेर टेबल टाकून हुसळीचं दुकान चालवायचे एका अशा छोट्याशा चाळींमध्ये. 1-1 2-2 किलो आपलं कडधान्य भिजवून ते असं दुकान चालायचं आणि त्याच्यावरच आमचं घर चालायचं. चांगलं चालायचं, कारण की पूर्ण एरियामध्ये आमच्याकडेच असं सगळं फ्रेश कडधान्य असायचं, त्यामुळे चांगलं चालायचं. आणि कुठेतरी ते एक नेगेटिव्हिटी पण यायची, कारण की काय ते अनुवंशिक असतं ना आपल्या फॅमिलीमध्ये एखादी गोष्ट. तसंच माझ्या आजीला म्हणजे माझ्या वडिलांच्या आईला ना बॉडीवर असे ते मरून कलरचे मार्क्स असतात ना चॉकलेटी, त्याला असं म्हणतात की कोडं येतं तसं. तर ते मुलांमध्ये कोणाला तरी येतं. तर मला 2 चुलते, एक आत्या आणि माझे पप्पा असे मिळून चौघजण होते. पण त्या चौघांमध्ये फक्त माझ्या पप्पांनाच ते आलेलं. आता माझ्या पप्पांना मी नाना बोलते, तर मी एवढी फॉर्मॅलिटी बी करणार नाही. तर माझ्या नानांना ते आलेलं आणि खूप म्हणजे लग्नानंतर ते खूप असं दिसायला लागलेलं त्यांच्या. लग्नाच्या वेळेस त्यांच्या काही नव्हतं, पण ते खूप दिसायला लागलेलं. आणि एवढं फ्रेश कडधान्य असून सुद्धा आमच्या दुकानात खूप जण म्हणजे अशी बोलायची, अशी यायची की अरे वा छान आहे छान आहे, पण समोरच्या व्यक्तीला बघून की नको, ती एक नेगेटिव्हिटी यायची ना की नको यार ह्यांना कोडं आहे, ते कसं वाटेल घ्यायला.
हां.
तर ते खूप लहानपणापासून ते मी बघितलेलं आणि खूप वाईट वाटायचं. आणि कधी कधी असे विचारायचे ना शाळेत वगैरे पण की तू कुठे राहते, मग आपण सांगितलं ना की इथे येते, कारण की शाळा माझी एक 5 मिनिटावर होती. तर अशी विचारायचे ना की तू कुठे राहतेस, व सांगितलं ना की हां ते बस स्टॉप जवळ जे कडधान्यांचं दुकान आहे ते माझ्या नानांचंच आहे, माझ्या पप्पांचंच आहे. मग एकदम असे हा हा ज्यांना ते कोडा आलेले ते का, ते ऐकायला कुठेतरी ना खूप असं वाईट वाटायचं की का त्यांना जर असं आहे तर ते माणूस नाही आहेत का, आणि ते काय त्यांनी स्वतःहून नाही ओढवलेलं, ते एक अनुवंशिकच होतं. त्यामुळे ही नेगेटिव्हिटी पण खूप आलेली. पण तरी पण आमचं दुकान चांगल्या रीतीने चालायचं की जेणेकरून आमचा घरचा तरी खर्च निघायचा. पण त्या काळात पण माझ्या मामांनी आमच्या शाळेसाठी पण खूप मदत केलेली आहे, म्हणजे वह्या पुस्तकांसाठी पैसे वगैरे असं त्यांनी पण समजून घेऊन खूप मदत केलेली आहे आणि निस्वार्थीपणे, असं आजपर्यंत त्यांनी कधी बोलूनही दाखवलेलं नाही आहे. पण नंतर नंतर जसे मोठी मोठी होत गेलो, खर्च वाढत गेला, शाळेची पुस्तकं, क्लास वगैरे, तर मग कुठेतरी माझ्या आईला काम करणं भाग होतं, कारण की आम्ही लहान होतो. पण झालं असं की मी 7वीत असताना तिचं गर्भपिशवीचं ऑपरेशन झालेलं. पण ती जर घरी बसली तरी फक्त एवढ्या दुकानावर घर कसं चालणार असा एक प्रश्न होता. त्यामुळे 1 महिना झाला तिचं ऑपरेशन होऊन गर्भपिशवीचं, तर एका महिन्यानंतर ती लगेच जॉबला लागली त्या ओल्या टाक्यांसोबतच. ती जॉब करत राहिली करत राहिली. मग तिथूनच एकटंच सगळं काय करायचं शाळेत जाण्यासाठी, जे काही डब्याला असेल आपलं ते घेऊन जायचं. मग असं वाटायचं की आपण ना काहीतरी खूप छान केलं पाहिजे की यांचं म्हातारपण ना गरिबीत नाही गेलं पाहिजे असं.
हां, हां.
आणि आज मला सगळेजण बोलतात की तू ह्यांची मुलगी का, ह्यांची मुलगी का, तर त्यांना नंतर कोणीतरी असं विचारलं पाहिजे की ही तुमचीच मुलगी का, आणि घडतंय आता तसं. तर असं लहानपणापासून असं अशी acting ची खूप आवड होती. अशी आरशात बघून मी अशा नकला करायची, एखादा पिक्चर बघितला की त्या हिरोईनचा डायलॉग बघून अशी नकला करायची. तर मम्मी मला बोलायची काही येड्यागत करते का तू. मग मम्मीला पाहिजे का अगं मम्मी मला खरंच आवडतं का acting करायला. तेव्हा त्यांनी ते मस्करीत घेतलेलं. पण नानासारखे बोलायचे की बाई आपण अंथरूण बघून पाय पसरावं, आपल्या गरीब लोकांना कधी कोणी पुढे जाऊ देत नाही. तर मला हे कुठेतरी ते थांबवायचं होतं की गरीब सुद्धा स्ट्रगल करून पुढे जाऊ शकतो आणि प्रत्येकामध्ये कला असते, तर जस्ट because of तो गरीब आहे म्हणून ती हाईड नसते करून ठेवायची, हे मी ठरवलेलं. मग समोर एक आमच्या इथे जे गणेशोत्सव असतो, माही गणेशोत्सव, तेव्हा तिथे मराठी सेलिब्रिटी यायचे. तर मी म्हटलं आपल्याकडे कुणीतरी इथे असेल की जो सेलिब्रिटीजला घेऊन येतो. तर माझ्या मम्मीने चौकशी केलेली, तर तिथला एक ओळखीचा होता ना, तो इंडस्ट्रीत होता ॲज अ स्पॉट बॉय. तर त्याने कॉन्टॅक्ट दिलेला, माझ्या मम्मीने कॉन्टॅक्टही केला. त्या मम्मी त्यांना बोलली की तिची शाळा होईपर्यंत तरी मी काही करायला तिला देणार नाही. तर मी तोपर्यंत थांबली. शाळा झाल्यानंतर मी त्यांना माझं प्रोफाईल पाठवलं, पण काही एक्सपिरियन्स नव्हता. तर त्यांनी पण 2 वर्ष मला काही कॉन्टॅक्ट केला नाही आणि अचानक 2 वर्षानंतर त्यांचा कॉल आला की एक ॲड फिल्म आहे, तू करणार का? म्हटलं कशाची ॲड आहे, सगळी काय चौकशी केली हे ते. मी मामालाही सांगितलं की मामा मला अशी अशी एक ऑफर आलेली. तो पण बोलला की सगळी आधी चौकशी कर आणि मगच काय ते पुढचा निर्णय घे. तर मी चौकशी वगैरे केली त्यांना, तर ते बोलतात की एक ॲड फिल्म म्हणजे ह्याची बॉडी लोशनची ॲड आहे, तर तुला शॉर्ट्स कपडे वगैरे घालावे लागतील हे ते. बरं शॉर्ट्स कपडे तिथपर्यंत पण ठीक होतं, मला वाटलं की वन पीस वगैरे असेल असं. पण नंतर तो मला एक वाक्य बोलला की तुझे जे कपडे असतील ते तुझ्या घरच्यांना आवडणार नाही. मी तिथेच हात जोडले, म्हटलं मला काही करायचं नाहीये. तर तो मला त्याने एक टोमणा दिला, ओळख काही नव्हती तरी पण त्याने एक टोमणा दिला की ठीक आहे नको करू, तू आयुष्यभर गृहिणीचेच रोल कर. म्हटलं चालेल मला, तेही रोलच असतात, चांगले आहे म्हटलं, साडी ड्रेस घालायला मिळेल.
गरज नाही म्हटलं, जर आपल्याला पॉप्युलर व्हायचंय, काहीतरी करायचंय, तर काहीतरी वाईट ह्याच्यातूनच सुरुवात केली पाहिजे. मी सोडलं तिथे, घरच्यांनाही सांगितलं, मम्मी बोलली की जाऊ दे, नशिबात असेल तुझ्या तर तुला नक्की चांगली ऑफर येईल. 2 वर्ष थांबली, कॉलेजला गेली. वझे केळकर कॉलेज होतं माझं मुलुंडमधलं, जे महाराष्ट्रातलं खूप छान कॉलेज आहे, जिथे थिएटर्स म्हणजे नाटक वगैरे खूप चालतात. तर म्हटलं चला चांगलं आहे, आता कुठेतरी नाटकात तरी काम करायला भेटेल, मग कुठून तरी आपली लिंक जुळेल, एक कॉन्टॅक्ट जुळेल. तर नाटकासाठी मी एक दिवस रिहर्सलला गेलेली. आता नाटकाची रिहर्सल अशी लिमिटेड टाईम नसते, 2 तास 3 तास, पूर्ण दिवस जरी केली तरी पण ती कमीच असते. त्यामुळे मला घरी जायला रात्रीचे 9 वाजलेले. तर माझे नाना एकदम चिडलेले की तू मुलीची जाते, मुलीच्या जातीने जास्त बाहेर राहायचं नसतं, लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील. म्हटलं लोकांना कुठे माहिती आपण काय करतोय आणि काय नाही. पण त्यांनी ती डेडलाईन दिली की 9पर्यंत अजिबात चालणार नाही, कॉलेज सुटलं की सरळ आपलं घरी यायचं. मग मी तो विषय सोडून दिला, म्हटलं जाऊ दे, जबरदस्तीने काही करायला नको जर आपल्या घरच्यांची साथ नसेल तर. थांबली कुठेतरी. मग ग्रॅज्युएशन चालू झालं, ग्रॅज्युएशनचं FY SY. तेव्हा SYमध्येच माझ्या मैत्रिणीच्या बाजूला एक दादा राहतो, तो गोरेगाव फिल्म सिटीला सिक्युरिटी गार्ड म्हणून होता, जितेश नाळे म्हणून. तर माझी मैत्रीण रवीना, तिने सांगितलं की अरे दादा, हिला ना acting ची खूप आवड आहे, तू तिकडे कामाला आहेस ना, तर काहीतरी बघ ना होत असेल तर. तर त्याने मला नंबर दिला आणि त्याने मला सगळ्या डिटेल्स सांगितल्या की शूटिंग लाईन कशी असते, काय असते. तो नंबर देताना एकच मला बोलला की तुला जर खरंच अभिनय क्षेत्रात जर काही करायचं असेल प्रामाणिकपणे तर फक्त शूटिंग करायचं आणि घरी जायचं, तुझा जो काही पेमेंट असेल तो घ्यायचा आणि घरी जायचं. अजिबात शूटिंग झालं की इकडे फिरायला जा, मित्रांसोबत तिकडे जा, अजिबात असं करू नको. तुझं तुझं काम कर, कॉन्टॅक्ट्स वाढव, प्रामाणिकपणे काम कर, तुझं नक्की छान होईल. मी तसंच करत गेली, अजिबात इकडे तिकडे गेली नाही. आणि दुर्वा सिरियल जी स्टार प्रवाहावर लागायची, हृता दुर्गुळे ज्यात लीड रोलला होती, ते माझं पहिलं शूटिंग होतं ॲज अ ज्युनियर आर्टिस्ट म्हणून. तर तेव्हा पण मी सकाळी 5ला घरातून निघालेली, कारण मालाडला शूट होतं, मड आयलँडला, कसं जायचं काय माहिती नाही, फक्त इंडिकेटरच्या जोरावर मी तिथपर्यंत पोचलेली. आणि पूर्ण दिवस मला वाटतं रात्री मला 12 वाजलेले घरी यायला. आणि पर डे फक्त 300 रुपये होता. आता म्हटलं पर डे 300 रुपये, घरी ट्रॅव्हलिंगमध्येच तो पर डे जायचा, कारण लेट झालं की मला अनफॉर्च्युनेटली मला रिक्षा करावी लागायची अंधेरीवरून वगैरे. तर पण नंतर घरी आला होती, पण त्या दिवशी पहिल्या दिवशी नाना बोलले की काय फायदा तुझं हे करून, तुझे तर 300 रुपये तसेच जाणार असतील तर. म्हटलं अहो पहिला दिवस आहे, होऊन जाईल हळूहळू हळूहळू 300चे अजून 500 होतील, होत जाईल होत जाईल. पण तसं काय झालं नाही. आणि अचानक ते ज्युनियरच मी करत राहिली एक एक महिना. पण म्हटलं अरे मला डायलॉग मिळतील की नाही कधी. तर अचानक कोऑर्डिनेटरने विचारलं, दुर्वा सिरियलचं शूट चालू होतं, की डायलॉग घेशील का तू? म्हटलं हो नक्की घेईल मी, प्रयत्न तरी नक्की करेल. 2 लाईन होत्या पण म्हटलं प्रयत्न नक्की करेल. आणि लकी चान्स माझा की माझा पहिला सीन आयुष्यातला हृता दुर्गुळेसोबतच झालेला.
ह्याचा होता पत्रकार म्हणून मी तिला प्रश्न विचारते त्यावर. आणि नंतर तिथलं म्हणजे बोलले असे 4-5 जण की छान डायलॉग घेते. आता त्यावेळी खरंच घेतले का नाही ते त्यांचं त्यांना माहिती, का उगाच मला फुलवण्यासाठी बोलले, पण घेतले मी कॉन्फिडन्सने ते डायलॉग. मग हळूहळू तसे डायलॉग मिळत गेले. मग जय मल्हार हे ते, मला वाटतं स्टार प्रवाह आणि झी मराठीवर जेवढ्या सिरियल्स झालेल्या त्यात मी बऱ्याच सिरियलमध्ये मी सगळ्याच ऑलमोस्ट ज्युनियर आर्टिस्टचं काम केलेलं आहे, म्हणजे डायलॉगही घेतलेले आहेत बऱ्याच ह्याच्यात. आणि फायनली मला अंजली सिरियल मिळाली झीवावरची, अंजली झेप स्वप्नांची तिथे. आणि ते कसं ॲक्च्युली तो सेट माझ्या घरापासून अवघ्या 10 मिनिटावर होता, त्यामुळे मी ते कंटिन्युटी मी स्वीकारली की म्हटलं चांगलं आहे, मला काहीतरी शिकायला मिळेल हे ते. मग तिथेच माझी जितेंद्र पवार सरांसोबत ओळख झाली. तर असंच आमची ओळख झाली, फ्रेंडशिप झाली, असं शूटिंग वगैरे चालायचं. आणि त्यांनी अचानक एकदा मला असं विचारलं की मी अशी अशी एक वेबसिरीज करणार आहे, गावाकडे असणार आहे साताऱ्याला, तर तू करशील का? म्हटलं करेल, पण त्या मोमेंटला मी हा विचार नव्हता केला की साताऱ्याला असणार आहे, मी नाशिकची.
हां.
अजून मला मला काहीच माहिती नव्हतं की साताऱ्याच्या पुढचं स्टेशन काय, आधीचं स्टेशन काय, कारण माझं सगळं लहानपण वगैरे नाशिककडेच, नाशिक मनमाडकडेच. पण म्हटलं मी करेल, विचार नव्हता केला. आणि मी घरी सांगितलं पण नव्हतं की मला असं माझ्या मित्रांनी विचारलेलं आहे.
समोरून ऑफर आली.
हो. आणि लकी एवढं की अंजली सिरियलचं शूट संपलं, सिरियल संपली आणि गावठी मॅटरचं शूट स्टार्ट झालं. गावठी मॅटरचं शूट माझं 10 जुलैचं पहिलं शेड्यूल होतं त्यावेळेस. तर आमच्यातला अजून एक मुलगा होता, सरांनी त्यालाही सांगितलेलं की तूही करणार का, तो बोलला की हो करेल. पण सर होते गावाला शूटसाठी, मग मला यायचं होतं, पण येऊ कशी मला माहिती नव्हतं. तर सर काय बोलले की आपल्यासोबतचा जो आहे एक मुलगा तो सुद्धा येणार आहे, तर त्याच्यासोबत ये. म्हटलं चालेल. मी तयारी वगैरे करून ठेवली, रात्री ट्रॅव्हल्सने निघायचं म्हणून. आणि तो सकाळी मला बोलते की मला नाही जमणार यायला.
बरोबर.
म्हटलं मला घरचे मला एकटी कशी काय पाठवणार जिथे मला माहितीच नाही, रात्रीचं दिवसाचं ठीक आहे.
हां.
मी सरांना बोलले की मग तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी सकाळी STने येते काही करून, म्हटलं कसंही करून. तेव्हा मला वडील सोडायला आलेले, भेटली ST त्या दादांनी, आणि सरांचे भाऊ एक होते ते मला भांडुपला सोडायला आलेले, स्टँडपर्यंत बसवलं त्यांनी व्यवस्थित गाडीत वगैरे. तर त्यांनी कंडक्टरला पण सांगितलं की ह्यांना उमरजला उतरायचं, सातारा आला की सांगा. मी सरांना फोन केला सातारा <laughs> येते म्हणून, आणि सर मी उमरजला यायच्या आधीच तिथे पोहोचलेले घ्यायला. मी फायनली केलं स्वतःला की बाबा पोचलीस तू, पोचलीस साताऱ्याला. मला काहीच माहिती नव्हतं ना पुणे सातारा, फक्त ऐकून होतं.
अनोळखी ठिकाण आहे पूर्ण. हां.
हां, त्यामुळे मग छान माझं पहिलं शेड्यूल छान झालं. जरा भाषेचा प्रॉब्लेम आला, कारण की जरी मी नाशिकची असली तरी आमच्या नाशिकची भाषा ती वेगळी असते. काय करू राहिली, कुठं जाऊ राहिली, काय करते, हे ते. पण तरी पण मी ती भाषा मी फक्त गावी गेल्यावरतीच बोलायची. Then ते कानावर पडले की आपोआप बोलायची. पण मुंबईत एकदम शुद्ध, एकदम शुद्ध. त्यामुळे भाषेचा मला पहिल्या शेड्यूलला खूप प्रॉब्लेम झालेला.
पण असं कुठं ना कुठं होत असेल ना तुम्हाला, तुम्ही नाशिकचा, मुंबईचा आणि परत सातारा, नाशिकची वेगळी भाषा, मुंबईची वेगळी भाषा, परत सातारची वेगळी भाषा.
हो,
sapni हे कॅरेक्टर रोल करायला तुम्हाला किती त्रास झाला पूर्ण?
खूप त्रास झालाय. फ्रँकली स्पीकिंग खूप त्रास झालेला आहे मला. कारण की ती भाषा आहे ना सातारची, ती शब्दांशब्दात म्हणजे गावठी पण आहे त्या भाषेत. खूप छान वाटते. म्हणजे आपण बोलतो ना वय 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 पण नाही, वय वयच वय वयच.
हां.
परत आपण असं बोलतो ना जेवतोय जेवतोय, म्हणजे ते एकदम एक एक शब्द अक्षर मला हे करायचं होतं, ते तेव्हा लक्षात नव्हतं येत.
हां. हां, हां.
मग सर मला डायलॉग जरी माझा परफेक्ट आलेला असेल ना, पण त्याच्यात शुद्ध यायचं.
परत रिटेक घ्यावं लागायचं.
त्यामुळे सर रिटेक, मला गावठीच पाहिजे. तरी पण मी ते केलं आणि सरांनी आणि टीमने पण खूप सांभाळून घेतलेलं आहे. त्रास म्हणजे असा भरपूर येतो. आता सातारी भाषा मला आता एवढी परफेक्ट जमते ना की मी घरीसुद्धा म्हणजे मम्मीला तेच बोलते, अगं मम्मी ते ठेव की, असं नाही. परत काही हरवलं असेल ना घरचे मला ना सापडलं का ते, हा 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 गावलं गावलं. मग आता एवढा माझ्यात आता सातारी टोन आलेला आहे, त्यामुळे आता आधीसारखा खूप त्रास होत नाही. फक्त शेड्यूल जर खूप म्हणजे मी जर खूप दिवसांनी आली तर जरासं होऊन जातं 19-20, पण पहिल्यासारखं नाही आता.
तरी वाटत नाही तुमच्या भाषेतून की तुम्ही सातारमध्ये एवढं बोलत असाल, कधी वाटलं नाही मला, आता पण नाही वाटलं.
हां, तर खूप
तेवढं तुम्ही कसं स्वतःला हे कसं करता की बाबा मला हा डायलॉग बोलायचा आहे, की मी तुम्ही पाठांतर किती दिवस अगोदर करता किंवा लगेच रिटेक घेता का डायलॉगचा असेल काय तुमचं?
नाही नाही, पाठांतर जर तुम्ही बोला ना, तर पाठांतर आपल्याला कधी होतं की जेव्हा आपल्याला स्क्रिप्ट भेटते, पण सेटवर स्क्रिप्ट नसते.
हां, हां. ते स्क्रिप्ट नाही भेटत. अरे बापरे.
सर फक्त लोकेशनवर घेऊन जातात आणि फक्त घरून माहिती असतं की निघायच्या आधी की ह्या ह्या आर्टिस्टचा आता सीन आहे असं.
म्हणजे डायलॉग पण रँडमली तुम्ही जिथल्या तिथेच रेडी करता?
सर आम्हाला डायरेक्ट तिथेच डायलॉग देतात.
अरे बापरे.
एक 2-3 वेळा पाहिजे तेवढी रिहर्सल घ्या सर म्हणतात, पण ते एक परफेक्ट द्या.
हां.
पण ते आता कुठेतरी चांगलं आहे, कारण की कसं स्क्रिप्ट वाचायला घेतली की ती घोकंपट्टी होत राहते, मग एक जरी शब्द विसरलो तर सगळंच विसरून जातो. त्यामुळे आता काही नाही, सर रँडमली डायलॉग देतात आम्हाला आणि छान होते आता ती. <laughs> ती स्क्रिप्ट नकोच म्हणजे आता असं वाटतंय.
sapni आणि तुमचं ओरिजिनल नाव ह्या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. sapni हे कॅरेक्टर प्ले करायला किंवा रोल करायला तुम्हाला जो त्रास झाला किंवा सातारची भाषा यूज करता येत नव्हती, तुमचं नाशिक गाव आहे, मुंबई गाव आहे, ह्या दोन्ही भाषाच्या पलीकडची भाषा आहे आमची सातारा. हा रोल खूप डिफिकल्ट होता, पण सरांनी तुम्हाला पूर्णपणे ॲडजस्ट केलं आणि तुम्हाला रोल करायला लावला. एखादा डायलॉग असेल का तुम्ही चुकून बोललाय काहीतरी सातारी भाषेत रँडमली कोणाला तरी जाऊन तिथं डायरेक्ट, असं कुठला आज आलंय का सेटवरती तुमच्या?
सेटवर नाही, सेटवर असं कधी काही घडलेलं नाही.
हां.
कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की पूजा आणि sapni हे वेगवेगळं कॅरेक्टर आहे.
वेगळं म्हणजे आता sapni कसं रापचिक आहे एकदम, म्हणजे जी कोणालाच घाबरत नाही, अन्याय सहन करत नाही, असं तसं ते. तर पूजा पण कुठेतरी आहे तशी, फक्त काय पूजा आणि सपनीचा टोन वेगवेगळा आहे. आता म्हणजे कोणी मला जर असं कधी बोलतातच ना की तू मुलगी आहे, हे कशाला करते, हे ते, तर मी तिथे ते त्यांना सुनावते. मग मोठे असतील तर चांगल्या भाषेत अशी सांगते, गोड भाषेत, आणि आपल्या फेजचे असतील समोरचं की मग हाय त्या भाषेत मग सुनावते.
सोन्याचं आणि सपनीचं पुढं जाऊन काय आहे?
आता ते ॲज अ रायटर डिरेक्टर त्या आपल्या सरांनाच माहिती, मला काही माहिती नाही.
sapni हे कॅरेक्टर खूप वेगळं आहे आणि तुमचा आत्ताचा व्हॉइस आहे तो खूप वेगळा आहे. पण sapni हे कॅरेक्टर खूप प्ले करायला तुम्हाला हॅट्सऑफ माझ्याकडून. खरंच तुम्ही खूप डिफिकल्ट याच्यातून प्ले करता येते.
Thank you, thank you.
पण सपनीचं पुढं जाऊन काय आहे का, म्हणजे होणार आहे का, अरेंज मॅरेज करणार आहे का लव्ह मॅरेज करणार आहे?
Real life, रील लाईफमध्ये, रिअल लाईफमध्ये अजून असं काही ठरलेलं नाहीये.
हा, रील लाईफ. रील नाही, ओरिजिनल लाईफ आहे तुमचं.
आणि लग्नाचं म्हणाल तर रिअल लाईफमध्ये मी जोपर्यंत एखाद्या सिरियल किंवा चित्रपटात मी काम करत नाही तोपर्यंत मी काही लग्न करणार नाही. आणि असं ते म्हणतात आता की सगळ्यांचंच लग्न असं योग्य वयात झालं पाहिजे, तर मला पर्सनली असं वाटतं की लग्न योग्य वयात नाही तर योग्य व्यक्तीशी झालं पाहिजे.
बरोबर.
कारण की कसं आहे मुलीच्या जातीला की लग्न झालं ना की मुलींचं करिअर ऑलमोस्ट संपतंच. म्हणजे जर ती कमवत नसेल, ती जर जॉब करत नसेल तर तिला छोट्या छोट्या गोष्टींसाठी ना तिला नवऱ्याकडे हात पसरावे लागतात.
हो.
आणि जो चांगला असेल, जो समजूतदार असेल, हुशार, समजून घेणारा, तो त्या गोष्टींना बोलतात ना विरोध करत नाही. पण एखादं बोलतात ना एक फ्रँकली भांडण जर झालं असं कधी छोटं मोठं, ते आपोआप निघून जातं की तू सगळं माझ्या जीवावर आहेस, तुझं काय आहे असं. ते कुठेतरी सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे जातोच. तर मला तसं नकोय.
प्रेम ह्या विषयावरती तुम्ही किती हे बोलता?
हो. काय?
प्रेम या विषयावरती किती बोलचाल तुम्ही? म्हणजे प्रेम, आजकालचे लोक 10वी 8वी 9वी पासून त्यांना प्रेम व्हायला चालू होतं.
हां.
तुम्ही काय सांगताल प्रेमाबद्दल, काय सांगचाल तुम्ही?
तर आम्ही शाळेत होतो तेव्हा हे काय म्हणजे काहीच माहिती नव्हतं.
हां.
पण हो, आजकालच्या मुलांना म्हणजे तुम्ही 10वी पण मला वाटतं खूप पुढे गेलात. 5वी, 3री, 4थी पासूनच आजकाल मुलांचं ते चालू होतं. तर ते मला वाटतं ते प्रेम नाही, ते फक्त अट्रॅक्शन आहे. प्रेम म्हणजे काय, तर सुंदर दिसणं की हो हा खूप हँडसम आहे, ही खूप सुंदर आहे, म्हणजे तेच प्रेम नसतं.
बरोबर आहे.
प्रेम म्हणजे एकमेकांना समजून घेणं, एकमेकांच्या करिअरला सपोर्ट करणं, एकमेकांची फॅमिली माझीच फॅमिली आहे. आता काय होतं, मुलगी सासरी गेली म्हणजे तीच तिची फॅमिली, पण मुलीचा नवरा कधी मुलीच्या माहेरच्या लोकांना कधी असं आपली फॅमिली म्हणून मानत नाही. सगळेच नाही मानत, आता काही काही मानतात, नाही तर मुलांना वाटेल मी बोलतेय म्हणून की असं आम्ही नाही करत. तर प्रेम म्हणजे ते असावं, एकमेकांना सपोर्ट करणं, म्हणजे प्रत्येक गोष्टीत असो, मग ते स्वयंपाक असो नाही तर काही असो. जर तुम्ही एक जॉब करत असाल तर मला असं वाटतं की प्रेम म्हणजे एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग पाहिजे, बाकी काही नाही. अट्रॅक्शन हे काही काळापुरतं आहे.
तुम्ही जे acting क्षेत्रामध्ये आला तर तुम्ही सांगताय घरातून खूप विरोध होता किंवा फॅमिली मेंबरमधून विरोध झाला किंवा पाहुणे रावळे असतील, तुमचे टोंट मारणारे असतील, काय असतील, तुम्हाला acting क्षेत्रामध्ये येण्यापर्यंत तुमचे खूप खडतर प्रवास होता. पण असं कधी जाणवलं की तुम्हाला पर्सनल लाईफमुळे किंवा पर्सनल लाईफमध्ये acting या क्षेत्रामुळे खूप त्रास झाला आहे?
असं जाणवलं म्हणजे
किंवा acting करताना जसं की तुम्ही लेडीज आहे, लेडीजच्या हिशोबाने लोक acting करताना खूप त्रास देतात, काही झालं आहे का तुमच्या लाईफमध्ये असं?
असं लाईफमध्ये असं काही झालेलं नाही आहे, पण एक आता मुलगी आणि ज्युनियर आर्टिस्ट म्हणून आधी मी काम करायची, त्यामुळे सेटवरचे असतात ना काही काही असिस्टंट वगैरे असतात काही काही जे मुलगी दिसली म्हणून लगेच ट्राय करायचं बघतात, लाईन मारायचं बघतात.
हां,
तर ते घडलेलं आहे असं एखाद दुसऱ्या सेटवर की म्हणजे माझा पॅकअप जरी झाला तरी मी जायची पण हां, बस आम्ही तुला सोडतो.
येऊन ड्रॉप करायला येऊ का तुला?
म्हटलं नको, या जगात म्हटलं खूप रिक्षा आहेत, बसेस आहेत, ट्रेन आहेत, मी त्याने जाईल म्हटलं, काही गरज नाही.
हां. आम्हाला अजून एक विचारायचं आहे तुम्हाला की अगोदरची पूजा आणि आत्ताची sapni ह्यातला फरक कसा आहे, म्हणजे समजेल का मला?
हो नक्कीच, खूप खूप फरक आहे, खूप फरक आहे. कारण की आधीची पूजा ना ही फक्त स्वतः किती चांगली दिसेल याच्यावरच फक्त फोकस करायची.
हां.
हो, आणि फॅमिली वगैरे पण एक ते लिमिटेशन असायचं.
हां.
आत्ती पण नव्हतं माझं ते आधी फॅमिली वगैरे त्या पूजाचं. आणि ती पूजा आधीची कशी खूप अशी कामं नव्हती करत, फक्त करिअरलाच इम्पॉर्टन्स द्यायची, फक्त करिअर बस, बाकी काय नाही. पण sapni जी जेव्हापासून sapni कॅरेक्टर मी प्ले करते, पूजा जेव्हापासून sapni करते ना तेव्हापासून ती फॅमिलीशी खूप अटॅच झालेली आहे. कारण की आता मी शूटसाठी मी आता जास्तीत जास्त साताऱ्यातच असते. कधी शूट जरी झालं तर कधी एखादा इव्हेंट असतो, इंटरव्ह्यूज असतात, तर पुणे इकडे तिकडे जावंच लागतं. तेव्हा फॅमिलीशी ना आता जास्त अशी भेट होत नाही ना, तर ती ओढ जास्त अशी लागून राहते फॅमिलीशी.
हां.
सतत फोन केला की असं वाटतं की त्यांच्याशी बोलतच राहावं. म्हणजे एका मुमेंटला ना असं रडायला येतं की यार आई, मम्मा, नाना हे सगळे असे भाऊ वगैरे, आता भाऊ बहिणीची तर खूपच भांडणं होत राहतात, पण एक असतं ना बहीण भावाचं बॉन्डिंग, आठवण येत राहते सारखी. आणि मी बोलते पण, मला असे हे विचारतात पण टीममध्ये जे आपली छोटी मुलं आहेत,
असं कधी भावूक झालंय का बोलताना? एकदम भावूक झालाय?
हां, पण ते फोन ठेवल्यानंतर मग मी होते, कारण की मग घरचे लगेच बोलतात की ठीक आहे मग ये 2 दिवस भेटायला, पण 2 दिवस जरी तिकडे गेली तर शूट मिस होतं ना माझं.
हां, हां, हां.
आणि ते शूट पण खूप इम्पॉर्टंट असतं. आणि कुठेतरी मग रिअलाईज होतं की जेव्हा डोळ्यात पाणी येतं ना त्यांची आठवण आल्यावर, की मी जर आता त्यांच्यापासून लांब आहे तर त्यांच्याचसाठी, कारण की मला त्यांचं म्हातारपण आता गरिबीत नाही घालवायचं. म्हणजे असं आता व्हायचं ना की मी खूप नाही देऊ शकली ना, पण त्यांनी छोटे छोटे जरी गोष्टी माझ्याकडे मागितल्या ना की आज मला हे हवंय ते हवंय, मी बिंदासपणे त्यांना देऊ शकते की ठीक आहे हां चला तुम्हाला काय पाहिजे ना मी घेऊन देते. तर मला तितकं ते बनायचं होतं म्हणून मी तो इमोशनलपणा ना मी कुठेतरी जरा थांबवते.
हां, हां.
घरी पण गेलं ना इथून शूट झालं की असं वाटतं की घरच्यांना जाऊन अशी कडक अशी मिठी मारावी, पण ते कुठेतरी जरा मी प्रॅक्टिकल पण बनते. पण आता असं वाटतं की जास्त पण प्रॅक्टिकल होऊ नये, कारण जास्त प्रॅक्टिकल झालं ना तर आपण आपल्या माणसांसोबत वेळ नाही घालवू शकत.
हो.
मग माणूस जर एकदा आपल्या आयुष्यातून निघून गेला ना तर मग आपण फक्त पश्चाताप करू शकतो की शिट, मी तिच्यासोबत वेळ घालवायला पाहिजे होता असं वाटतं. त्यामुळे मी आता फॅमिलीसोबत पण जेवढा जास्त वेळ स्पेंड करता येईल ना तेवढा मी करायचा ट्राय करते.
अजून एक जाणवलं मला सोशल मीडियाद्वारे की आजकालच्या मुली ह्या acting क्षेत्राकडे खूप वळतात, पण कधी ना कधी सोशल मीडियावरती खूप फेमस होतात. त्यांचं एकच डोक्यामध्ये मला फेम भेटला पाहिजे लवकरात लवकर, आणि acting क्षेत्राकडे त्यांचं दुर्लक्ष राहतं. तर तुमचं acting आणि सोशल मीडिया ह्यामधला फरक किंवा acting कसं केलं पाहिजे यंग मुलींनी किंवा मुलींनी, हे तुम्ही जरा थोडक्यात सांगितलं तर बरं होईल प्रेक्षकांना पण.
एका लाईनमध्ये जर सांगायचं झालं ना मुलींसाठी, तर तुम्हाला जर अभिनय क्षेत्रात जर खरंच करिअर करायचं असेल ना तर गरज नाहीये की तुम्हाला वेस्टर्न कल्चरच फॉलो केलं पाहिजे. आपण आपली मराठी संस्कृती जरी जपली ना तरी तुम्ही जास्त मोठे व्हाल. की म्हणजे आजही आता मी मला जर तुम्ही बघितलंच असेल तर मी मोस्ट ऑफ इव्हेंट्सला वगैरे तर मी ड्रेसेस घालून असते. त्यामुळे मला ना बऱ्याच फॅन्सचे इन्स्टावर मेसेज येतात की सपना मॅडम खरंच तुम्हाला मानलं पाहिजे की तुम्ही जरी शहरात राहणाऱ्या असल्या तरी तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाताना ड्रेसेस घालतात, ओढणी वगैरे घेऊन, कारण की मला ते आवडतं. आणि आता कुठेतरी ना बाहेर असे इव्हेंटला वगैरे जाताना ना चाहत्यांमध्ये मला वेस्टर्न करून जायला नाहीच आवडत आता. म्हणजे ज्या त्या ठिकाणी जायचं असेल ना मी ड्रेस आणि साडी असं कधीतरी होतं, पण ड्रेसेस ऑलवेज. तर मला हेच सांगायचं आहे की गरज नाही आहे तुमचे इंस्टाग्रामवर सोशल मीडियावर फॉलोअर्स जर वाढवायचे असतील तर गरज नाही की तुम्हाला वेस्टर्न कल्चरच फॉलो केलं पाहिजे.
ओके.
तुम्ही आपली मराठी संस्कृती जपा, खूप छान आहे. मला वाटतं अख्ख्या जगात आपल्या महाराष्ट्राची जशी संस्कृती आहे ना तशी कुठेच नाही आहे. मला खरंच हे पर्सनली जाणवतं आणि मी प्रत्येकाला हेच सांगते की असं आता मुंबईत राहते म्हटल्यावरती आजूबाजूला UP वगैरे असे बाहेरचे असतात, तर असं मराठी चित्रपट असं एखादा रिलीज झाला, आपलं असं डिस्कशन चालतंय ना की ते बोलतात की अरे आज ये बॉलीवुड का ये मूवी रिलीज हुआ है, तू जाने वाली है क्या? मी म्हटलं नहीं, आज ये मराठी का रिलीज हुआ है ना, तो मैं वो देखने वाली हूँ. ए मराठी क्या देखने का? म्हटलं मी मराठी बोलते, बाई तुला नसेल बघायचं तर नको बघू, पण आमच्याच महाराष्ट्रात येऊन ना आमच्याच मराठी चित्रपटांना नावं तरी नको ठेवू, नाहीतर आमचे मराठी लोक तुमच्या चित्रपटांना नावं ठेवायला मग कमी नाही करणार, पण आपण असं नाही करत.
बरोबर आहे.
त्यामुळे मला आणि मुलींना स्पेशली अजून एक सांगायला आवडेल की ना अभिनय क्षेत्रात असो या कुठल्याही क्षेत्रात असो, आपले आईवडील जर आपल्याला संधी देत आहेत ना आपलं करिअर घडवायला, तर त्याचा दुरुपयोग करू नका, त्याचा गैरफायदा घेऊ नका. मला वाटतं आज 5 वर्ष झाले मी गावठी मॅटरच्या शूटिंगसाठी मी सातारा जिल्ह्यात येते, एकटी येते कधी कधी, राहते इथे, पण आईवडिलांनी असं कधीच विचार नाही केलेला आहे की ही एकटी जाते, एकटी राहते, तिथली मुलं कशी आहेत कशी नाही. पण मुलांच्या बाबतीत कसं आता घरचे सगळ्या टीमला भेटलेलेच आहेत, त्यामुळे त्यांना आता विश्वास बसलेला आहे की मुलं खूप चांगली आहेत आणि खरंच खूप चांगली आहेत आपल्या टीमची मुलं. तर मग ते त्यांना आणि ते प्रत्येक मुलींना पण सांगताना ना माझ्या घरच्या तर हेच सांगता की बघा आम्ही तिला का पाठवतोय लांब, कारण की आमचा तिच्यावर विश्वास आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ती आमचा विश्वासघात करत नाही. मी शूटला असताना सुद्धा जर आम्ही कुठे बाहेर जाणार असू तरी पण मी घरी फोन करून सांगते की आम्ही इथे इथे चाललोय, कारण की कसं आहे कोणी बघितलं तर घरात ते असं सरळ नाही सांगणार की इथे इथे होती, ते काही काही असं मिरची मसाला लावून सांगणार, मग त्यांच्यामुळे आपलं करिअर लॉसमध्ये जातं.
हां, हां, हां.
तर त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या आपण आपल्या आई वडिलांचे ना फ्रेंड्सच झालो पाहिजे, कारण की कारण आपण कसं फ्रेंड्ससोबत ना मन मोकळेपणाने गप्पा मारतो, त्यामुळे तुम्ही आई वडिलांसोबत जेवढे फ्रेंडली राहाल ना तेवढं चांगलं जातं.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
मी कुठेही जाऊ दे, कुठेही, पण मी कधीच असं आता स्टेला असते शूटला, तर आता फ्रेंड्ससोबत पिकनिक वगैरे वगैरे जायचं असेल तर परमिशन कधी कधी मिळत नाही, पण मी खोटं सांगून मी असं कधीच फ्रेंड्ससोबत फिरायला नाही गेलेली आहे की 2 दिवसाचं मम्मा शूट आहे इकडे इकडे तर मला जायचंय.
ओके, ओके.
नाही, मी आपल्या घरी विचारणार की फ्रेंड्ससोबत पिकनिक आहे 2 दिवस असे इथे तिथे, हो बोलले तर जायचं, नाही बोललं तर तिथेच थांबायचं, गरज नाहीये. कारण की कसं फ्रेंड्स जर रुसले ना, रागवले तर रागवू द्या, ते असतात 4 दिवसाचा रुसवा असतो, पण फॅमिली आपली पहिली असते आणि माझ्या आयुष्यात माझी पहिली प्रायोरिटी ही फॅमिलीच आहे.
ना. तुम्ही आमच्या मनातले बोल या मराठी यूट्यूब पॉडकास्टला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. पण इथपर्यंत येण्यापर्यंत तुम्ही जीवन प्रवास सांगितला, पण आम्ही आमच्या मनातले बोल हा आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे, पण आम्ही तुम्हाला काही चार शब्द देऊ, ते तुम्ही चार शब्द व्यक्त व्हा तुमच्या शब्दामध्ये किंवा तुमच्या माइंडमध्ये, मनामध्ये कोणता शब्द येतो की पहिला हा शब्द दिल्यानंतर मी ह्याच्यासाठी हे वाक्य बोलेन, ते त्यातला पहिला शब्द आहे तुमच्यासाठी sapni.
Lucky name, yes lucky name आहे, कारण की आता पूजा या नावाने मला कोणीच ओळखत नाही.
<laughs>
घरातले सुद्धा सगळेजण आता ए sapni इकडे, ए sapni नाश्ता कर, ए sapni कुठे चालली, आज जाईल तिथे म्हणजे कुठेही रस्त्यावर वगैरे कोणीही सगळे sapni sapni.
हां.
इवन आता आम्ही ज्या गावात राहतोय शूटसाठी तिथेही सगळेजण sapni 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 दीदी, छोटी छोटी मुलं. त्यामुळे मला असं वाटतं की आता पूजा नावापेक्षा sapni हे नाव माझ्यासाठी खूप लकी आहे.
दुसरा शब्द आहे तुमच्यासाठी चाहता.
चाहता, आज चाहते आहे म्हणून आज आम्ही कलाकार आहोत, कारण की चाहते जर आमच्यावर प्रेम करणार नाही तर आम्ही कलाकार काहीच नाही आहोत.
अरे वा.
आज जाईल तिथे ज्या ज्या गावात, म्हणजे मी जसं मगाशी बोलले की मी पुणे सातारा कधीच आलेली नाही, पण आज जाईल तिथे इवन नाशिक मनमाड कुठेही गेली तरी पण मला आज प्रत्येक जण ओळखतोय, पळत पळत मागून येतोय माझ्यासोबत सेल्फी काढायला जोरजोरात. आणि महत्त्वाचं म्हणजे की फॅमिलीसोबत असताना पण असं होतं, त्यामुळे खरंच आज सगळे फॅन्स आहेत, चाहते आहेत, म्हणूनच आज आम्ही आहोत.
जाता जाता मला अजून एक विचारायचं आहे तुम्हाला, ज्यावेळेस sapni डिप्रेशनमध्ये जाते किंवा डिस्टर्ब राहते त्यावेळेस मनामध्ये काय येतं तुमच्या, की acting क्षेत्रापासून दूर जावं की सोशल मीडियापासून दूर जावं, असं होतं का कधी?
डिप्रेशनमध्ये जाते तेव्हा असं खोल डिप्रेशनमध्ये तर नाही कधी गेली, पण एक येतं ना एक लाईफमध्ये असं एक पॉईंट येतो की वाटतं की आता सगळं थांबून ना कुठेतरी असं तो आहे. देव फक्त एवढंच बोलतो की तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा, मी तुमच्या पाठीशी आहे. पण आजकाल असतं ना काही काहींचं की काही करत नाही पण देवा माझं असं होऊ दे, देवा माझं चांगलं होऊ दे. मग देव कदाचित वरतून तेच बोलत असेल की अरे बाबा तू आधी काहीतरी कर तरी, मेहनत तरी कर, तुझ्या मेहनतीला यश कसं द्यायचं ते मी करतो, माझे आशीर्वाद आहे तुझ्यासोबत. असं तर म्हणजे देवाच्या बाबतीत माझा हा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, पण मी असं खूप असं काही करत नाही असं.
धन्यवाद, तुम्ही आमच्या मनातले बोल या मराठी यूट्यूब पॉडकास्टला भेट दिली. पण तुम्ही तुमच्या प्रेक्षकांना आणि सपनीच्या चाहत्यांना
नक्कीच नक्कीच. तर प्रेक्षकांनो, मनातले बोल या यूट्यूब मराठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि यांचे जेवढे व्हिडिओज आहेत ते सगळे शेअर करत चला.
<laughs> प्रेक्षकांनो, जर तुम्हाला हा आमचा पॉडकास्ट आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये तुमचे जेवढे सजेशन असतील तेवढे आम्हाला कळवा. येतं. धन्यवाद.